दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. परमेश्वर तुम्हाला सुखात आनंदात ठेवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. स्वामी म्हणतात, बाल, तू परमशक्तिशाली परमपिता परमात्म्याचा पालन करणारा एक साधक आहे. मनुष्य धर्माची सार्थकता ही परोपकार करण्यात आहे, म्हणून तू नेहमी परोपकार करत राहा. धर्माचे मूल हे ईश्वराच्या ठाई आहे. निस्वार्थ भक्तीने ईश्वराच्या ठाई अनुभूती आली की मोक्ष प्राप्त होतो. ईश्वराशी एकरूप होणे, आत्म्याचा परमात्म्यापर्यंतचा प्रवास, जन्ममृत्यूच्या चक्रातून स्वतःला गती प्राप्त करून घेणे म्हणजेच मोक्ष होय. मग स्वतःसाठी मोक्ष प्राप्ती न घेता विश्वकल्याण हे विश्व आहे म्हणून आपण आहोत. ह्या पृथ्वीवरचा आपला जन्म त्या ईश्वराच्या इच्छेने झालाय, त्यामुळे मनी असलेली योजना पूर्णत्वाला नेणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. पृथ्वीपेक्षा पातक हे जड आहे, त्याचे ओझे कमी करण्यासाठी हे जन्म मृत्यूचे चक्र जे मानवाला अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाते, मग मनी उरते तो फक्त सद्भाव. इतरांविषयीचा द्वेष याचा मूल कारण म्हणजे मानवी शरीराचा खरा धर्म न समजल्यामुळे मनात येणारे अविचार. वायूपेक्षा वेगवान हे मन आहे. श्रद्धेने मनावर नियंत्रण ठेवले तर मनाला ताब्यात आणता येते आणि मनाला शांत करण्यासाठी हवा असतो आधार. हा आधार म्हणजे हरिनाम. त्या हरीवर श्रद्धा असेल तर मनात कोणती भीतीच चिंता उरत नाही. गुरुच्या ठाई संपूर्ण देह झिजवत राहणे. गुरु म्हणजे आपल्या जीवनाचा खरा अर्थ. आपल्या आयुष्यात गुरु नसेल तर आपले जीवन हे अर्थहीन आहे. विविध कारणाने होणारा अहंकार, मोह, मत्सर हा दुर्गुणांना कारणीभूत ठरतो. नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यकता असते ती गुरुच्या आशीर्वादाची. बाल, जर का अनन्य भावाने त्या गुरुला शरण गेलो की अहंकार नष्ट होतो आणि षटविकारांवर मात करण्याची ताकद मिळते. मग जीवनाच्या परीक्षेत आपण उत्तीर्ण होऊ शकतो. बाल, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.